एकेकाळचे जे जे स्कूल ऑफ आर्टचे विद्यार्थी, काही कालानंतर शिक्षक, उत्कृष्ट चित्रकार, अभ्यासक suhas bahulkar आमच्यासोबत आहेत. सर, मागील 15 दिवसापूर्वी मुंबईत जो मुसळधार पाऊस झाला, या पावसामुळे जे जे स्कूल ऑफ आर्टमधील जी अनेक मौल्यवान चित्र होती ही भिजल्याची भीती व्यक्त करण्यात आलेली अशी बातमी देखील माध्यमांमध्ये आलेली आहे. तर एक कलाकार म्हणून आपल्याला या नेमकं काय भावना आहे आपल्या या संदर्भात?
ती बातमी मी वाचली आणि त्यासोबत हेही तिथल्या व्हाईस चान्सलरनी सांगितलं आहे की ती चित्र हलवली होती, सुरक्षित आहेत. पण त्याच्या आधी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये 1920मध्ये भिंतींवरच्या कमानीमध्ये लावलेली चित्र ती ही बिल्डिंगचं जे रिस्टोरेशन चालू आहे त्यावेळेला केमिकलयुक्त पाण्याच्या जोरदार फवाऱ्यांनी धुतली आणि त्यातलं एक चित्र तुटलं, त्याचेही फोटो त्यानंतर आलेले आहेत. कारण तुम्ही विचारता तसा प्रश्न मला महाराष्ट्र टाइम्सने विचारला, माझा इंटरव्ह्यू घेतला, त्यात मी सांगितलेलं आहे. ही चित्र सुरक्षित राहणं, त्याची नीट प्रकारे नोंद होणं हे अत्यंत आवश्यक आहे.
जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शेकडो कलाकारांनी आपली कलाकारी त्या ठिकाणी दाखवलेली आहे. त्यांची चित्र आजही त्या ठिकाणी आहेत, शिल्प देखील आहेत. मात्र त्या ठिकाणी असणारी जी व्यवस्थापक टीम आहे यांच्याकडून त्याची देखभाल होत नाही. आपण देखील त्या ठिकाणी 1978 पासून साधारणपणे त्या ठिकाणी आहात. आपण देखील त्या चित्रांच्या संरक्षणासाठी प्रयत्न केले. नेमके काय काय प्रयत्न केले, आपण काय सांगाल या संदर्भात?
मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये 1976पासून 1995पर्यंत हा चित्रसंग्रह सांभाळत होतो. प्राध्यापक बाबूराव सडवेलकर त्यावेळचे कलासंचालक, त्यांच्या प्रेरणेतून हा कलासंग्रह मी सांभाळायला लागलो. चित्रांची निवड करणं, साफ करणं आणि ती नीट ठेवणं आणि ती प्रदर्शित करणं हे सातत्याने आम्ही करत होतो. 1995मध्ये मी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि जे जेच्या चित्रसंग्रहाबाबत अनेक गोष्टी अनुभवल्या. त्या अतिशय गंभीर होत्या. त्यातल्या दोनच गोष्टी सांगतो. एक, 1997मध्ये National Gallery of Modern Art ही भारत सरकारची संस्था भारतीय स्वातंत्र्याला 50 वर्ष झाल्याबद्दल एक भव्य प्रदर्शन भरवणार होती आणि त्यासाठी चित्र निवडायची जबाबदारी माझ्यावर सोपवली. मी जे जे आणि कला संचालकांच्या ऑफिसमध्ये पोचलो तर दोन्ही ठिकाणच्या चित्रसंग्रहाची स्थिती भयानक होती. जे जेमधली काही चित्र तर पावसामध्ये भिजली आणि नष्ट झाली, कारण ती जे जेच्या डीनच्या ऑफिसच्या वर असलेली जी खोली आहे ती रंगवण्यासाठी मे महिन्यात काढली असताना चित्र बाहेरच्या गच्चीत ठेवली आणि ती नष्ट झाली. बाबूराव सडवेलकरांनी 1986मध्ये जो संग्रह केला त्या संग्रहाकडे नंतरच्या मंडळींनी दुर्लक्ष केल्यामुळे ती सर्व चित्र वाळवी, झुरळं आणि उंदरांच्या ताब्यात होती. ती 1997मध्येही वाचवली, 2007मध्ये परत तीच परिस्थिती आली, वाचवली. यावर उपाय हाच आहे की त्याचं संग्रहालय झालं पाहिजे.
आपण अनेकदा प्रयत्न केलेले आहेत, अनेक चित्र देखील चोर बाजारामध्ये विकल्याचं ऐकिवामध्ये होतं. काही चित्र भिंतींना रंग देताना त्या चित्रांचा रंग धुवून गेला होता. यासाठी नेमकं कोणाला जबाबदार धरता येईल, काय सांगता येईल या संदर्भात?
ते जबाबदार कुणाला धरण्यापेक्षा मला असं वाटतं की jj school of आर्टचं काम हे शिकवणं आहे. चित्राचं संग्रहालय करणं आणि सांभाळणं यासाठी तिथे प्रशिक्षित माणसं नाही आहेत. त्यामुळे आता प्रयत्न असा झाला पाहिजे की कायमस्वरूपी संग्रहालय तिथे उभं राहिलं पाहिजे. या दृष्टीने मी केलेल्या गोष्टी सांगतो. 2007मध्ये जे जेला 150 वर्ष पूर्ण झाली तेव्हा डॉक्टर गोरक्षकर, सदाशिव गोरक्षकर, जे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमचे डायरेक्टर होते, त्यांच्या आणि माझ्या प्रयत्नातनं jj school of आर्टकडे 7 करोड रुपये आले होते. सरकारने कुठलीही तरतूद केली नव्हती म्हणून हे घडलं. आणि रीतसर करारही झाला. JSW foundation नावाची संस्था आहे जिंदाल कंपनीची, आणि त्याचं म्युझियम जे जेच्या डीनचा बंगला आणि त्याच्या परिसरात करायचं नवीन बिल्डिंग बांधून असं ठरलं होतं, पण ते प्रत्यक्षात आलेलं नाही आहे. त्यानंतर नॅशनल गॅलरी ऑफ मॉडर्न आर्ट्सचा मी चेअरपर्सन होतो 1915 ते 17. 1916 आणि 17 अशी 2 वर्ष jj school of आर्ट्सच्या चित्रसंग्रहाचं प्रदर्शन करायचं आम्ही ठरवलं. केंद्र सरकारकडून 50 लाख रुपये 2 वेळा आणले, पण ते परत गेले. आता भरपूर उशीर झालेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपूर्वीपासूनची ही मागणी आहे. हा चित्रसंग्रह वारंवार धोकादायक परिस्थितीत जातोय, त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय, हे वारंवार सिद्ध होतंय. तेव्हा तातडीने संग्रहालय करण्यासाठी काय करावं या बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घेऊन समिती नेमून तातडीने कार्यवाही करायला पाहिजे.
संग्रहालय व्हावं अशी आपली मागणी आहे, मात्र आता त्या ठिकाणी अनेक चित्रकारांची चित्र आहेत. नेमके कोणकोणत्या चित्रकारांची चित्र आहेत ज्यांची किंमत ही करोडोमध्ये असते, मात्र प्रशासन म्हणा किंवा शिक्षण विभाग म्हणा किंवा ह्याच्याकडून अद्यापही म्हणावं तसं प्रयत्न केले जात नाहीत?
सर्वप्रथम संग्रहाबद्दल सांगतो. रवी वर्मांनंतरचे भारतामधले सगळ्यात लोकप्रिय चित्रकार MV धुरंधर, ते विद्यार्थी असतानाची आणि त्यानंतरचीही चित्र जे जेच्या संग्रहात आहेत. त्यानंतर हल्ली ज्यांची चित्र करोडो रुपयांना विकली जातात असे चित्रकार गायतोंडे रझा यांचीही चित्र आहेत. आणि किती नावं घेऊ, शिल्पकार करमरकरांचं आहे, शिल्पकार तालीम आहेत, असे अनेकांची. गणपतराव म्हात्रे ज्यांचं शिल्प विद्यार्थी दशेत केलेलं टू the temple हे शिल्प, रवींद्रनाथ टागोरांनी त्या शिल्पावर 3 लेख लिहिलेले आहेत. नावं किती सांगणार. आता हा सगळा संग्रह संग्रहालय रूपाने व्हावा या बाबतीमध्ये एक चांगलं पाऊल हल्लीच उतरलं गेलं आहे. 25 जूनला महाराष्ट्र टाइम्समध्ये आधी बातम्या आल्या 2 आणि 25 जूनला शिक्षण मंत्री chandrakanth patil यांनी जाऊन घोषणा केलेली आहे की जे जेचं म्युझियम 30 डिसेंबर 2025पर्यंत उभारलं जाईल. मला नवल वाटलं की इतक्या कमी अवधीत हे म्युझियम उभारता येईल का? ज्या संग्रहाची रीतसर यादी आणि नोंद झालेली नाही आहे अशा संग्रहाचं म्युझियम इतक्या कमी अवधीत उभारण्याचं धाडस करू नये. आपण घाईने केलेल्या गोष्टी कशा फसतात हे नुकतंच अनुभवलेलं आहे. मालवणचा शिवाजी महाराजांचा पुतळा हे त्याचं ढळढळीत उदाहरण आहे. असं काही घडू नये म्हणून तज्ज्ञांची समिती नेमावी आणि त्यांच्या सल्ल्यानीच पुढे जावं आणि हे संग्रहालय उभारण्यासाठी आवश्यक तो वेळ द्यावा, ही माझी खरोखरीच शासनाला आणि सर्व संबंधितांना विनंती आहे. हे स्वप्न भारतातलं आणि महाराष्ट्रातलं कलाजगत अनेक वर्ष बघतंय, ते साकार होईल, पण ते उत्तम प्रकारे साकार व्हावं यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. या संदर्भात एक इंग्रजी वाक्य मी सांगू इच्छितो.
हे म्युझियमच्या संदर्भातलं वाक्य आहे. To build a good museum that truly lasts, it takes time. This is a specialized area. हे लक्षात ठेवूनच त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच हे संग्रहालय उभं करावं. jj school of art हे कला शिक्षण देण्यास समर्थ असलं तरी संग्रहालय उभारणं आणि सांभाळणं हे कितपत शक्य आहे अशी शंका माझ्या मनामध्ये येते. आणि महाराष्ट्र शासनाचं आर्किओलॉजी आणि म्युझियम्स हा विभाग आहेच आहे, त्या विभागातर्फे अनेक संग्रहालयं सांभाळली जात आहेत. बांद्र्याला जे नवीन संग्रहालय उभं राहणारे स्टेट म्युझियम, त्याची घोषणा झाली आहे आणि त्याची सर्व जबाबदारी हा विभागच सांभाळतो आहे. तर त्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून पुढे निर्णय घ्यावेत ही माझी विनंती आहे.
धन्यवाद सर. हे होते suhas bahulkar. जरी शासनाकडून कला दालन किंवा संग्रहालय उभारण्याची घोषणा झाली असली तरी मात्र ते डिसेंबरपर्यंत न बांधता त्यासाठी अवकाश घेतला तरी चालेल, मात्र हा अवकाश इतका होऊ नये की जेणेकरून जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमाची या ठिकाणचा जो पुतळा कोसळला अशी घाई न करता अवकाश घेतला तरी चालेल. मात्र हे विचार करत असताना कला शिक्षक असतील, आर्कॉलॉजी डिपार्टमेंटचे अनेक लोक असतील, त्यांचा सल्ला घेऊनच या ठिकाणी कला संग्रहालय उभारावं अशी मागणी संपूर्ण कला जगतासोबतच suhas bahulkar यांनी देखील केलेली आहे. कॅमेरा पर्सन प्रवीण चव्हाणसह मी Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की.